नमस्कार मित्रांनो, आज अ, खरोखर जी मैदानची आतुरता होती उर्मिला ताईंच्या चिंचाळे केसरीची, आज ती संपन्न होते ना.
नमस्कार.
आज अ, नवीन कारनामा अजून एकदा बघायला भेटला, चिकन सर्जा. आणि खरोखर आज दिलदार माझे दिलदार राजा माणूस सकाळची वाट बघत होतो, पण आज अ, सहसा आज भेटले. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कसं मैदान संपन्न होत आहे?
पहिल्यांदा ताईंना शुभेच्छा मैदानासाठी, कारण काय एक लेडीज असून महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण भारतामध्ये पहिली लेडीज अशी आहे तिनं पहिल्यांदा मैदान भरवलं आणि त्याला चांगल्या गाड्यांचा प्रतिसाद खूप मोठा आलेला आहे. त्यासाठी ताईंचं अभिनंदन.
दादा दादा ही जोडी मागच्या वेळी पळाली होती, एक नंबर केला होता आणि आज ती जोडी पळाली आणि खरोखरच जसा फायनल होता तसा आठ क्रमांक सेमी होता. काय सांगशील?
आज म्हणजे गाडी पाठीमागच्या मैदानाला त्याने एक नंबर केलता, ते थोडं बैलाला दुखापत झाली नॉर्मल पायाला एक कापलं होतं थोडंसं, त्यामुळे त्याच्यामुळे आम्ही बैल साधारणपणे एक पंधरा दिवस काढलाच नव्हता बाहेर. क्लिअर झाल्यानंतर आमचं मत होतं हीच गाडी नंतर पळवायची. गाडी जो पण पळते तो पण आमच्या डोक्यात आहे, शेटच्या अरुण शेट, आम्ही <clears throat> नाना शेटच्या वगैरे सगळ्यांच्याच बरं का की गाडी पळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमचं अटील ड्रायव्हर आणि चाचा <laughs> चाचा चाचाचा ड्रायव्हर आमच्या गाडीचा, आणि म्हणजे दोघांची जी कंबाईन आहे म्हणजे या क्षेत्रातलं म्हणजे जुगलबंदी म्हणतात ते सगळ्यात महत्त्वाचे आहे, चाचा आणि अटील ड्रायव्हरची. त्याच्यामुळे ही गाडी तितकी पळते.
अं, दादा, जेव्हा सर्वांची इच्छा झाली की मैदान मैदान अं, खरोखर म्हणजे ज्या मैदानात पावसानं साथ दिली, खरोखर ताई सर्वांचा आशीर्वाद ताईंना लागला की पाऊस नाही पडला आज. का तर रात्री तर रात्रीपासून खूप पाऊस होता, पण आज सकाळी सात वाजल्यापासून अजिबात पावसात थेंब पडला नाही.
ताईंचं म्हणजे या क्षेत्रामध्ये मी पाहिलं बरं का, मी ताईंचा करार स्वतः मीच केलता अर्जुनचा. त्यानंतर ताईंना जो बैल राजा घ्यायचा आहे ना तो मी सुचवला होता ताईंना. आणि माझं मनापासून म्हणजे माझंच नाही आहे, पूर्ण बैलगाडी शौकीन मालक चालक एक ह्या क्षेत्रामध्ये एक रणनागे जे आहे रागिनी, तिच्या पाठीमागं वरचा पण आहे, आज ते सगळं दिसलेलं आहे मला.
पण अं, सगळ्यांना वाटलं की रात्री अं, चिक्या फार्म हाऊसवर उतरणार आहे, कारण सगळ्यांना चिक्या का तर इंस्टावर आणि युट्यूबवर चर्चा झाली फार्म हाऊसवर उतरलाय. पण काय सांगशील आज तिकडे गोट्यावर?
म्हणजे ॲक्च्युली इथून आमचं अंतर काय जास्त नाही आहे, एक साधारणपणे एकशे दहा शंभर किलोमीटर येतं, तेवढा बैल प्रवास करतो. त्याच्यामुळे आमचं प्लॅनिंग होतं सकाळचीच गाडी उतरवायची अड्ड्यात.
पण आज संध्याकाळी त्यांच्या भेटीसाठी
बे- जाणार ना, ताईंना आता भेटायचंच आहे. कारण काय झालं, मी थोडंसं मुलांची आमच्या एक्झाम चालू असल्यामुळे थोडं लेट यावं लागलं मला.
मित्रांनो बघू शकता म्हणजे आज अं, का आज मैदानात येण्याचं खूप उशीर झाला मैदानात, म्हणजे सकाळ चर्चा झाली की दादा कुठे आहेत, दादा कुठे आहेत.
आज म्हणजे मुलांच्या एक्झाममुळे थोडंसं मला लेट झालं, पण ताईंचं मला ऑलरेडी दोन फोन आलते रात्री रात्री. ताईंना मला दहा वाजता कॉल केला, त्याला बैल त्यांनाही माहिती आहे बैल येणारच आहे. सकाळी ताई मला म्हटले तुम्ही या लवकर. मग थोडं काय झालं, एक्झाम चालू असल्यामुळे मुलांच्या मला नाही येता आलं. पण ताईंचं सगळ्यात महत्त्वाचं अभिनंदन म्हणजे माझ्याकडं चिके फॅन कुठं तमाम बैलगाडी चालक मालक शौकीनाकडं ताईंचं पहिल्यांदा अभिनंदन.
दादा, बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्ही आला, एवढी मोठी खरेदी दिली, कसं प्रेम येतंय काय बैलगाडी क्षेत्रामध्ये?
प्रेम ह्या क्षेत्रामधलं खूप वेगळं असतं.
कारण मी बघतोय व्यावसायिक प्रेम वेगळं असतं, पण अं, जनतेचं जनार्दन वगैरे मी बघतोय. आता कसं आहे, मी अं, मैदानात येतोच, मलाही बैलामुळं खूप नाद लागलेला आहे. काही काम असलं तर आम्ही काय करतोय, सातव्या आठव्या वर्षी मैदानाला येतो साधारणपणे. पण अं, कसं धन्यवाद लोकांचा अभिनंदन का माझ्या पाठीमागं मी नवीन बाबा क्षेत्रातला आणि खूप लोक माझ्या पाठीमागे उभा आहेत. म्हणजे बैल क्षेत्रातले अं, जे बाबा चालक मालक हे सुद्धा पाठीमाग माझ्या खूप उभं असतात.
आता बैलगाडी क्षेत्रामध्ये आला, प्रेम आणि माणसं खूप जोडली, नवीन नवीन व्यक्ती भेटली, नवीन नवीन मित्रमंडळी भेटले.
भेटले ना मला याच्याबद्दल बरं का तुम्हाला सांगतो, या क्षेत्रामध्ये कसं आहे, माणुसकी आणि जिव्हाळा खूप मोठा आहे क्षेत्रामध्ये. तो येताला जाणवला. काय राहतं, आपण गाडीतनं जातो, गाडीतनं येतो, लोकांना भेटतो गाव पातळीवर. थोडं आमचे बंधू सरपंच पण पाठीमाग गावचे होते, जनसंपर्क आमचा होता, पण हा जनसंपर्क खूप वेगळा. म्हणजे आपण जे नवीन भागात येतोय त्यानंतर लोकांचा जे मॉप आपल्यासाठी येतं, याला म्हणतात याला चिक्याचा मालक, एक गौरवास्पद वाटतं. आणि बैलांनी माझ्या बरं का मला ते म्हणजे खरंच पैशाचा मी कधी बोलून दाखवत नाही, पण बैलांनी किंमत ठेवली माझी.
जशी तुम्ही एवढी मोठी खरेदी त्या बैलाकडे बघून खरेदी केली, तीच बैलांना तुम्हाला फळ दिलं. आणि खरोखर ज्या महाराष्ट्रामध्ये असून दे, कुठल्या बाहेर देशात असून दे, चिक्याचं नाव घेतलं जातं आवर्जून. आणि जेव्हा जेव्हा चिक्या मैदानात गेला तेव्हा तेव्हा गुलाला पात्र झालाय.
चिक्याने मला खरंच कधीच नाराज नाही केलं. आणि आज पहिल्यांदा बैल बरं का तीन फेऱ्यामध्ये लागल्यानंतर आला, त्याच्या पायाला सुद्धा थोडीशी जखम आहे गुडघ्यावर तिथं, तरी सुद्धा तो त्या स्पीडनं त्याच जोशात बैल तो पळतोय. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय बरं का, म्हणजे आपला देव बकासूर, मला असं वाटतं बरं का ते निम्यापर्यंत बैल पोहोचू शकतो हा, कारण पब्लिकला बैल तितका ठाम आहे बैला दोन्ही साईडनं. आज हा तो तो रॉकेटच आहे, त्याचा नाद नाही करायचा कोणीच. सर्जा म्हणजे क्षेत्रातलं खरंच रॉकेट आहे.
मित्रांनो बघा, डोळ्यात त्यांचे अश्रू दिसतात आपल्याला, का तर जे चिक्यानं पायाला लागून सुद्धा आज तीन फेऱ्या पळणं म्हणजे मित्रांनो जोगाची गोष्ट नाही की एक मला किती दिवस गॅप होता आपल्या चिक्याला.
की मग चोवीस तारखेला एक नंबर केला. त्यानंतर अं, कसं आहे, अमर जाधव आमचा सोनगावचा, हे अटील ड्रायव्हर यांनी पोरांनी मागच्या टीमनं खूप प्रयत्न केले, बैलाला फेरं दिले आम्ही. म्हणजे एक्झॅक्ट त्याच्या पायाला हाडाला झालं नव्हतं, फक्त जखम झाली त्याची, ती जखम जास्त होती, आतून पण जखम होती जवळजवळ एक वीस बावीस टाक्यांची, पण टाकी नाहीत आम्ही घेतले बैलांना. त्यांनी फेरे घेत चालले होते बैलांचं, आम्हाला जाणलं होतं की बैलाला हाडाला काय नाही, त्याच मांडी बैल बसायचा. तर ते अक्षरशः बरं का बैलांनी रिकवर इतक्या लवकर झाला म्हणजे आहे, त्याचे उपकार आमच्या वरच्याच आहेत आमच्या
म्हणजे खरोखर परमेश्वरचा, आपल्या बकासूरचा, सर्व नंदींचा आशीर्वाद आहे.
उपकार आहेत.
आणि दादा खरोखर बैलगाडी क्षेत्र खूप आता जे पहिलं होतं ना हे वेगळं खूप फरक झालाय. तेव्हा बैल घ्यायच्या अगोदर तुम्ही बैलगाडी क्षेत्र बघत होता का?
बैलगाडी क्षेत्र म्हणजे मी पाठीमागं एक चार वर्षापासून बघायचो. मी चांगल्या किमतीचा एक बैल घेतला होता, पण तो तितका पळालाच नव्हता. तर मनात रुखरुख लागली, याला आपल्याला उतारलोय तर साध्य करून दाखवायचं, शेवटी देणार तो असतो. त्यानुसार मी बैलाचं एक सात आठ महिने पूर्ण म्हणजे समजा पाच सहा बैल जेवढे आहेत त्या बैलांना सगळ्याच मी बघितलं कुठला बैल चांगला आहे. आमच्या अटील ड्रायव्हर सुचवला आम्हाला, शेट बैल हा घ्या म्हणलं.
कारण बैल हा पब्लिकचाच लागतोय आता. मला जाणवलं, आज सुद्धा जाणवलं बैलाचा विषय. पब्लिकचा बैल असेल तरच सेमी पास होऊ शकतो तुम्ही.
का तर आता सेमीला पण दोन नंबर फाटीवरनं गाडी पाहिली आणि फायनलला बी आता दोन फाटीवरनं गाडी पाहणार आहे. जेव्हा काल तुम्ही गाडी सकाळी झाले काय आनंद होता की गाडी अतिशय तुफानी स्पीड लागत होता गाडीला,
गाडीला आम्हाला बरं का सकाळी जाणलं होतं गाडीला बरं का, आणि आज दुपारी आत्ता गाडी पळाली ना, आता मला कॉन्फिडन्स बैलाविषयी खूप आला. म्हणजे थोडं जखमीमुळे मला थोडी शंका होती की जी लसणं वगैरे काय त्याचं होऊ नाही, तसं काय झालेलं नाही. त्यामुळे मला माहित आहे की फायनलला शंभर टक्के काही ना काही होऊ शकतं.
म्हणजे फिट एकदम वाटलं की तरी मला शंका होती का तर पहिला लाव.
शंका फक्त हीच होती, सेमी टाईट होता आपला, चांगले नंदी होते, माझ्याच मित्रांची बैल होती दोन्ही ती बरं का, तुम्हाला सांगतो. त्याच्यात आपली गाडी राहणं म्हणजे आज महत्वाचं आहे.
खरोखर मित्रांनो बघा म्हणजे कसं असतंय, एक मैत्रीपूर्वक खेळ आहे, हारतो जिंकतो. त्यादिवशी बिनजोडला पेडगावला पण खरोखर आपल्याला म्हणजे बिनजोडला किती वेळा पळावा लागला त्याला?
बिनजोडला आम्ही चार बिनजोड केला बैलाच्या, चारही बिनजोडला तो विन आहे, चांगल्या अंतराने बिनजोड आहे. मी काय सांगतोय, चांगल्या अंतराने तो अं, बिनजोडला पळतो.
घेतल्यापासून बिनजोड तुम्ही केली होती का?
चार केला ना आम्ही, चार बिनजोडला पळवला, चारही बिनजोडला तो विन आहे.
चारच फक्त, म्हणजे जास्त करून बिनजोडला आपण हे करत नाही का तर.
बिनजोडला काय होतं बरं का, ते बिनजोडचा खेळ म्हणजे थोडंसं पैशावाला असतो, त्यामुळे मी ते डोक्यात घेत बसत नाही कधी.
तर मित्रांनो बघा खरोखर ह्या ठिकाणी मित्रांनो बघू शकता जखम लागलेली आहे तिथं बघू शकता किती म्हणजे त्याला पायासाठी आज चिक्यानं मालकासाठी पाहिला आणि खरोखर सगळ्या प्रेक्षकांसाठी आज लागलं तरी दाखवून दिलं की मी कमी नाही कुठं. आणि मालकानं सकाळी आले, खरोखर आज दादांचं मला दर्शन भेटलं, सकाळी आल्यावर चिकाचं मी दर्शन पण घेतलं का तर खूप आनंद झाला की या बैलगाडी क्षेत्रामध्ये असा बकासूर आणि सर्व नंदीने मला प्रेम दिलं. आणि खरोखर दादा जिथं जिथं असेल मला दादा समजून सांगतात. दादा काय सांगतात आजच्या मैदानाबद्दल? ताईंना आता फायनल लवकर आज पार पडते मैदान.
ताईंना एक चांगला उपक्रम रागावला बरं का, राबवला आहे आताचा. ताईनं खूप कष्ट केलं. एक लेडीज असून बरं का, मी बघतोय त्यांच्या बाईट्स वगैरे बरं का, त्यांच्या मनात होतं की मैदानाला कुठलंही गालफुट अजून तर लागलेलं नाही आणि लागणारही नाही आत्ता बाया बैल मैदानाला त्या. आणि <clears throat> मॅडमनं एवढे प्रयत्न केले. कालचा दिवस, काल अं, पाऊस हा मराठवाड्यात पूर्ण आहे. आता तीन दिवस मराठवाडा विदर्भामध्ये खूप मोठा पाऊस पडतोय आणि ॲक्च्युली ह्या भागामध्ये पाऊस नाही आहे फक्त. आणि मॅडमला बरं का, मॅडमचं जे नियोजन आहे बरं का, ते मॅडमनं कायमस्वरूपी त्याच प्रकारे मॅडमनं दरवर्षी हे मैदान भरवावं आणि आम्ही अवश्य येणार. आमचा बैल तर पळणारच, पण जरी बैल कमी आला तर आम्ही ते पळणारच आम्ही त्याच्यामध्ये.
दादा दादा ताईंना काही तुमच्याकडे एक संदेश देशील आजच्या मैदानाबद्दल?
ताईंकडूनच आम्ही संदेश घेतो, हा संदेश आहे सगळ्यात महत्वाचा.
मित्रांनो बघा म्हणजे आज ताईंना ताईंनी एक जी मैदान घेतलं आणि खरोखर जी अतिशय रात्रंदिवस कष्ट करून ते मैदान पार पडलं आणि खरोखर सर्वांची ताईंची इच्छा होती सर्व नंदी यावं पाहिजे आणि ते तुम्ही ते करून दाखवलं की आम्ही घोट असो चिक्या असो आणि नंदी ताईंसाठी आले, ताईंची शोभा आज वाढवली. दादा खरोखर तुम्ही पण मैदानात आला आणि ताईंच्या मैदानात शोभा वाढवली. सर्वांचं मनापासून धन्यवाद दादा.
धन्यवाद.